अकरावीच्या प्रवेशाची ऑनलाईन प्रक्रिया करण्याच्या शासनाच्या धोरणामुळे सध्या राज्यात आणि जिल्ह्यात अनेक विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रिया रखडल्या आहेत. ratnagiri विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर ratnagiri शहरात पाचशे तर ग्रामीण भागातही सुमारे पाचशे अशा विद्यार्थ्यांना अद्यापही प्रवेश मिळालेला नाहीये. दहावीचा निकाल लागून तीन महिने होत आले असले तरी अनेकांना अद्यापही प्रवेश मिळाला नसल्यामुळे युवा वर्गात असंतोष निर्माण झालाय. जर ही निकालाची प्रक्रिया आठ दिवसात पूर्ण झाली नाही तर शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेनेच्या वतीने जनआंदोलन उभारले जाईल, असा इशारा शिवसेना उपनेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी दिलाय.
ratnagiri संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अकरावीचे प्रवेश आजही त्याला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे ratnagiri विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर शहरामध्ये साधारण पाचशे विद्यार्थी अकरावीच्या प्रवेशापासून वंचित आहेत आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा जवळजवळ पाचशे विद्यार्थी वंचित आहेत. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे की जी जी कनिष्ठ महाविद्यालय आहे, ज्याला ज्युनियर कॉलेज आपण म्हणतो अकरावी बारावीची, त्या अकरावीच्या प्रवेशाच्या जागासुद्धा त्यांच्याकडे शिल्लक आहेत. महाराष्ट्र शासनानं एक असा निर्णय घेतला होता की ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, त्याचं आम्ही स्वागत करू, त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे. परंतु आज दहावीचा रिझल्ट लागल्यापासून जवळजवळ तीन महिने झाले, पन्नास टक्के विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला आणि ऐंशी टक्के ज्याला प्रवेश मिळाला आहे, ज्याला मार्क्स आहेत पन्नास ऐंशी टक्के, त्याला अद्यापही त्याला आवश्यक असणारी त्याची जी कुठली शाखा आहे, कला असेल, वाणिज्य असेल किंवा विज्ञान असेल, त्याला मिळालेलं नाही. आणि त्यामुळे खूप मोठा एक असंतोष आणि एक संतापाची लाट आज सगळ्या पालकवर्गामध्ये आणि तरुण वयाच्या जे अकरावीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये आलेली आहे. आणि त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जर आठ दिवसामध्ये ही निर्णय प्रक्रिया अंतिम झाली नाही तर शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून ratnagiri जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की ज्यांना प्रवेश मिळालेला अद्यापही नाही आहे त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे nine eight nine nine two one eight double three triple five, याच्यावर व्हॉट्सअपवरती आपलं नाव आणि आपली गुणवत्ता आणि आपली कुठली शाखा पाहिजे आणि आपले मार्क्स किती आहेत हे कळवल्यास एकत्रितरित्या शिक्षणाधिकारी माध्यमिक ratnagiriचे आहेत त्यांच्यासमोर आम्ही सोमवारी या संदर्भाचं निवेदन घेऊन जाऊ. कुठल्याही परिस्थितीत गणपतीच्या पूर्वी म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत जर ही राज्य शासनानं अंतिम प्रवेश परीक्षा, अंतिम ही जी प्रवेशाची जी प्रक्रिया आहे ती संपवली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं युवा सेना एक मोठं आंदोलन या ठिकाणी करेल, अशा प्रकारचा इशारा आम्ही या निमित्तानं शासनाला देतो.